नमस्कार, मी मनीष इंगळे जोशी. तुम्ही पाहत आहात युवा ध्येय. ध्येय उद्योग समूह आणि दैनिक युवा ध्येयतर्फे दिले जाणारे ध्येय गौरव पुरस्कार जाहीर. श्री किशोर कुमार गंगाधर पोतदार यांना त्यांनी केलेल्या शैक्षणिक क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल पुरस्कार जाहीर. पुणे येथील ध्येय उद्योग समूह आणि दैनिक युवा ध्येय या वृत्तपत्राच्या संयुक्त विद्यमाने दिले जाणारे ध्येय गौरव पुरस्कार ध्येय उद्योग समूहाचे अध्यक्ष आणि दैनिक युवा ध्येयचे संपादक श्री लहानू सदगीर यांनी जाहीर केले. या पुरस्कारात करजगी, तालुका अक्कलकोट येथील श्री किशोर कुमार गंगाधर पोतदार यांना ध्येय राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार जाहीर झाला. ते करजगी, तालुका अक्कलकोट येथे कार्यरत असून त्यांनी या क्षेत्रात उल्लेखनीय कार्य तसेच भरीव योगदान दिल्यामुळे त्यांच्या या कार्याची दखल घेत त्यांना हा पुरस्कार जाहीर झाला आहे. सदर पुरस्काराचे वितरण लवकरच अहिल्यानगर येथे दिनांक बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेदहा वाजता प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे. श्री किशोर कुमार गंगाधर पोतदार यांना ध्येय राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल समाजातील विविध स्तरातून त्यांचं अभिनंदन केलं जात आहे. सदर पुरस्कारांचं वितरण दिनांक बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेदहा वाजता प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत अहिल्यानगर येथे होणार आहे.